मंडळी, सप्टेंबर 2025मध्ये Maharashtra सरकारने एक नवा आदेश काढला. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी 2 महिन्याच्या आत eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे, नाहीतर पुढील 1500 रुपयेचा हप्ता थांबवला जाईल. 2022ला शिवसेना फोडण्याचं पाप घेऊन सत्तेत आलेल्या शिंदे सरकारला कळून चुकलं की लोकांच्या मनात सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांची प्रतिमा डागाळली आहे आणि याचा फटका थेट येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बसेल. म्हणून शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना आणून तो काळीमा पुसण्याचा प्रयत्न केला. निवडणुकी अगोदर कुठलेच निकष न लावता सरसकट सर्वांना लाभ दिला गेला आणि त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांना आश्वासन देण्यात आले की आम्ही सत्तेत आल्यावर दरमहा 1500 ऐवजी 2100 रुपये देणार आणि विधानसभा निवडणुकीत महिलांनी त्यांना भरभरून मतदान केले. निवडणुका झाल्या, सरकार स्थिर झालं आणि मग अचानक बातमी आली, योजनेचे नवीन निकष लागू होणार, जर KYC केली नाही तर पुढचा हप्ता मिळणार नाही. या प्रकरणाने अनेक महिलांच्या चेहऱ्यावर तणाव आणि मनात गोंधळ निर्माण झाला. वेबसाईट क्रॅश झाली, OTP मिळत नाही, हजारोंची नावं अचानक गायब झाली, हजारो महिलांच्या बँक खात्यात पुढचा हप्ता थांबवला गेला आणि लोकांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला, जेव्हा निवडणुकीत सर्वांना दिलं तेव्हा निकष नव्हते, आता सत्ता आली तेव्हा हे नियम का? कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आणि छगन भुजबळ यांनी सुद्धा यावर स्पष्ट भूमिका मांडली. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर 46,000 कोटींचा अतिरिक्त भार पडला, विकास कामांमध्ये अडथळे येत असल्याचे स्पष्ट सांगितले. या सर्वांवर एकंदरीत विचार करता एक गोष्ट क्लिअर होते, सरकारसाठी लाडकी बहीण योजना जड जात आहे. म्हणून याच कारणामुळे आता निकष लावून शॉर्टलिस्ट करून जास्तीत जास्त लाभार्थी कमी करण्याचा सरकारचा हा प्रयत्न असू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही.